तुमच्या मानेमध्ये C4-5 C5-6 मध्ये घ्या. आता तुमच्या मानेपासून हा हात दुखतो.
हा, नाही दुखत.
बरोबर. आता मानेपासून तुमचा मानेमध्ये C4-5 C5-6 मध्ये घ्या, म्हणजे वरती खाली करा.
अच्छा.
गाडी डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं त्याच्यातलं कार्टिलेज बाहेर येतं तशी ती सर्वायकल नावाची नस दबली गेली. ही जी नस आहे ती तुमच्या डोक्याला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला कनेक्ट. इकडे दाबल्या दुखतं बघा, तेच इकडे दाबल्या दुखत नाही. हीच नस डोक्याला कनेक्ट असते, अर्ध डोकं दुखतं इकडे दाबल्या दुखत. हीच नस हाताला कनेक्ट, इकडे दाबल्या दुखत. ही चारी किंवा पाचही बोटांना कनेक्ट असते.
अच्छा.
म्हणून मानेपासून तुमचा हात दुखणार, कळ लागणार, रग लागणार, मग येणार, जड पडणार, डोक्यावर ठेवलं की बरं वाटणार, खाली ठेवलं की कळ लागणार.
हा, असं जर पकडलं ना, आता बघ, आता काहीच नाही, लगेच नाही.
हां, बरोबर बरोबर. त्याचं कारण जी नस एवढी असते ती एवढी होऊन जाते, आखडून जाते.
अच्छा.
यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. म्हणजे तुम्ही याच्यावर किती पण गोळ्या औषधं खाल्ल्या, हा परमनंटली गोळ्या औषध बरा नाही होत. यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. जेव्हा ती डिस्क पोझिशन जाईल, कार्टिलेज बाहेर आलेलं रिपेअर त्याच्या पोझिशन येईल, तेव्हा ती नस क्लिअर होईल. पण एक दोन दिवसात होत नाही, याला 8-10 दिवसाची प्रोसेस असते. बरेच जण काय करता, एकदा ती प्रोसेस सेट केली ते म्हणतात आता तुम्ही झाले ओके, असं नाही शक्य. जादूची गांडी नाही, एकदा ठोकलं आणि ते झालं क्लिअर, माझं शक्य नाही होत. त्याला परत परत 2-4 प्रोसेस लागतात, त्याच्यानंतर ते बरंच कव्हर होतं. एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला आलं की क्लिअर होईल. पण याला काही जे नियम बनते ते आयुष्यभर लक्षात ठेवा. ज्या दिवशी नियम तोडले हा त्रास परत येईल. म्हणजे उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्यावर वजन घेणं, या खांद्यावर झोपणं. मी काय करते, या खांद्यावर जास्त झोपत असतो किंवा उशा दोन दोन घेतात, त्याच्याने हा प्रकार अजून वाढतो. किंवा खांद्यावर वजन, डोक्यावर वजन घेतल्याने जास्त प्रकार.
आता माझं आहे ना कंबर दुखायचं ना याच्यानंतर मोटरसायकल चालून, तर मग मी काय करतो, आता बाजावरती झोपलो.
हा, अजिबात नाही, त्याचे नाव वाढवा
मग फक्त 4-6 महिने झाले बाजावर, त्याच्यामुळं मग
नाही चालत.
नाही,
आता नियम लक्षात घ्या, या खांद्यावर झोपणं, उशा दोन दोन घेणं बंद करा.
उशी नाहीच घेतच नसेल.
डोक्यावर खांद्यावर 15 किलोच्या पुढे वजन उचलू नका. हा, पालथं हात खाली माझ्याकडे
हा, हा, बोला ना. हा.
इकडे माझ्याकडे. पाय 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 पकड, इकडे डोकं.
खाली मान. डोकं तिकडे, पाय इकडे. दोन्ही हात हात पुढं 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 हात ठेवा.